नंतर घडलं असं, त्याचा कामाग्नी जागृत झाला आणि त्याचं वीर्य पडलं. त्या वीर्यापासून आगलासूर तयार झाला. कोण झाला? अग्नीचं रूप. ऐका बरं, इंद्राच्या त्या ह्याच्या यमाच्या वीर्यापासून कुणाचा जन्म झाला? आगलासुराचा. आता तो आगलासूर म्हणजे साधा नाही, आगीचं रूप. अग्नी म्हणजेच आगलासूर. आता तो त्याच्याजवळ जो कोणी जायचा तो भस्म व्हायचा. मग याचा बंदोबस्त कसा करायचा? मग गणरायाला सगळे देव शरण गेले आणि गणरायाला सांगितलं, म्हणजे देवा याचा बंदोबस्त तुम्हीच करू शकता. मग काय केलं त्यांनी? त्या आगलासुराला घेतला तसा गिळला. म्हणजे गिळलं ना त्याला. आता गिळल्यामुळं दाह झाला आणि दाह शांत करण्याकरता अनेक उपाय केले, पण दाह शांत होईना. मग घडलं असं की 88,000 ऋषींनी एक एक दुर्वाची जोडी, म्हणजे किती जोड्या झाल्या? 88,000, 21 21 ची एक एक जोडी, अशा 88,000 ऋषींनी गणरायाला अर्पण केली, त्यांच्या अंगावरती ठेवली. आता त्या दुर्वा कशा आहेत हो? दुर्वा शीतल आहेत, शीतल. हराळी तुम्ही सकाळी सकाळी चाला किंवा कधीही चाला, हराळी कसे शीतल आहे, गार आहे. आणि त्या दुर्वा ठेवल्यामुळं तो जो आगलासूर गिळल्यामुळं दाह झाला होता, तो दाह काय झाला? शांत झाला. आणि तो दाह शांत झाल्यामुळं गणरायाला त्या दुर्वा प्रिय झाल्या. मग गणरायाला आपण प्रिय व्हावं म्हणून काय अर्पण करायच्या? दुर्वा. आणि खाण्याकरता मोदक. हे दोन्ही दिलं की आपण त्याच्याच पार्टीचे. विठ्ठल. त्याची भक्ती कशी करावी, त्याची सेवा कशी करावी आणि आपली मनोकामना कशी पूर्ण करावी, दोनच कामं करायचे. काय काम करायचं? एक, त्याचं नाम घ्यायचं. सेवा ते आवडे उच्चारावे नाम. सेवा म्हणजे देवाचं नाम घेणं, देवाचं नाम घ्यायचं. आणि दुसरं, देवाला आवडणाऱ्या दुर्वा आणि मोदक याचे आपण त्याला अर्पण करायचं. एवढं केलं की आल्या या चकासी पूर्वे धनी देव बसले सिंहासनी. आल्या या चकासी पूर्वे धनी. ज्ञानेश्वर माऊली.